आपल्याच म्हणजे ग्रुपवरती एका ताईंनी खूप सुंदर विषय घेतला होता की विधवा किंवा विधुर स्त्रियांनी नवरात्रामध्ये साधना किंवा कशी करावी किंवा काय, याच्यामध्ये तो भाग होता. मुळामध्ये काय आहे की आपण सर्वजण हे सुशिक्षित आहोत. एखाद्या भगिनीचे किंवा एखाद्या स्त्रीचे जेव्हा पतीचं निधन होतं तर त्यावेळी तिच्या देहामध्ये एक काय आपलं सांगितलं ना की परमेश्वराने शरीराचं घड्याळच असं बनवलेलं आहे की तुम्हाला काही करायलाच लागत नाही, प्रत्येक परिस्थितीच्या अनुसार ते घड्याळ काम करत असतं. तर तसं त्या आपण जर एखाद्या ठिकाणी सुवासिनी आपण म्हणतो ना, ओवाळाला सुवासिनी पाच सुवा गुरुजी म्हणतात एखाद्या कार्यक्रमात की सुवासिनींनी पुढे या आणि जे आहेत त्यांना ओवाळा. पण मग एखादी व्यक्ती अशी असते, मग ती भगिनी तरुण असेल किंवा वयस्कर असेल त्याला महत्व नाहीये, पण तिचा जर पती नसेल तर तिला बोलवलं जात नाही पुढं. ती म्हणते की म्हणजे तिला तो मान नाही, असं समाजाने ठरवलंय, असं समाजाने ठरवलंय. आता मला एक तुम्ही सांगा की त्या स्त्रीचा पतीचं निधन झालं तर त्या स्त्रीचा दोष काय आहे? तर काहीच नाहीये. पण तिला मग सुवासिनींमध्ये मान का नाही हा दुसरा विषय त्याच्या मागे प्रश्न त्याच्यामध्ये उत्पन्न होऊ शकतो की तेव्हा तिला का नाही, म्हणजे तर ही सगळी डोक्यामध्ये एक प्रकारचं लोकांच्या पहिल्यापासनं भरवून ठेवलेलं आहे की एखादी स्त्री जर तिचा पती नसेल आणि तिने ओवाळलं तर ज्याला ओवाळतात त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी चुकीचं घडू शकेल किंवा काय, असं काहीही नाहीये की जिथं तुमचं मन शुद्ध आहे तिथं सर्व गोष्टी ईश्वर समजावून घेतो, कारण जगाचा निर्माताच तो आहे. त्याच्यामुळे म्हणजे एक लक्षात घ्या, सती देवता सुद्धा देवता आहे, तर ही सती सुद्धा देवता आहे, म्हणजे ते सुद्धा एक तत्व आहे, अग्नितत्व आहे. फक्त नवरात्रामध्ये जी उपासना होते किंवा जी एखादी स्त्री जिचा पती गेलेला आहे तर तिचं आपण जर अगदी स्पष्ट शब्दात जर बोललो तर त्या स्त्रीला पतीचं शरीर सुख भोग मिळत नाही आणि मग तो न मिळाल्यामुळे त्या देहामध्ये जी ऊर्जा तयार झालेली असते, विचारांमध्ये जे एक तफावत निर्माण झालेली असते, ती तफावत किंवा ती ऊर्जा आणि नवरात्रामध्ये उत्पन्न होणारी ऊर्जा, एक लक्षात घ्या, एक अजून थोडंसं अजून सोपं करून सांगतो. एखादी गोष्ट तापू नये म्हणून इलेक्ट्रॉनिकमध्ये हिटसिंक वापरतात. आपण बल्ब लावलेला असतो त्याच्यामध्ये तो तापू नये किंवा त्याच्या पाठीमागं कुठलं तरी मेटलचा भाग दिलेला असतो की ती गोष्ट तापू नये. तसं स्त्रियांमध्ये आपण हातामध्ये बघितलं असेल तुम्ही, हिरव्या काचेच्या बांगड्या असतात, हिरवा जो रंग आहे हा एकतर आपण म्हणजे पूर्णत्वाचं हे प्रतीक आहे हिरवा रंग, की जो थंडावा आणू शकतो. पण काही याच्यामध्ये नियम असे केलेले आहेत की ह्या स्त्रिया त्या हिरव्या बांगड्या घालू शकत नाही, आज्ञाचक्रावरती लाल कुंकू लावू शकत नाही. म्हणजे लाल रंग जो असतो हा अग्नितत्वाचं प्रतिनिधित्व करणारा रंग आहे. या ज्या ज्यांचे पती गेलेत त्या भगिनी आज्ञाचक्रावरती लाल रंगाचं काहीही लावू शकत नाही. असं पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे, कोणी आणली माहीत नाही. हे मी का थोडासा विषय कदाचित विक्षिप्त वाटेल, पण हा विषय माझ्या गुरूंनी मला जेव्हा तो समजवला किंवा तेव्हा सांगितला की त्या स्त्रीचा काही दोष नव्हता नसतो, तिला आज्ञाचक्र आहे, ते तेजस्वी आहे, मग तो शरीराचा पती गेला म्हणून तिने जगाचं नाही का? आपण जुन्या काळीत बघितलेलं आहे की लाल रंगाची वस्त्र परिधान करून केस कापून त्या स्त्रीला केस कापायला लावायचे आणि मग अख्खं जीवन, मग ती एक दहा बारा वर्षाची मुलगी का असेना किंवा ती मोठ्या बाई का असेना. पण एक विचार लक्षात घ्या, निसर्गाने किंवा भगवंतानी हा देह तयार करताना देहाचं जे गणित दिलेलं आहे, वास्तविक स्त्रिया भगिनींना जो मासिक धर्म दिलेला आहे, हा मासिक धर्म असं होतं का हो की त्या मुलीचा पती गेल्यानंतर किंवा लहानपणी गेला आहे किंवा तिला नंतर मासिक धर्म सुरूच नाही झाला, तर तसं नाही होत. ही निसर्गाने किंवा परमेश्वरांनी ठरवून दिलेली कृती आहे, याच्यात तुम्ही काही करू शकत नाही. पण आता दुर्दैवानी करायला लागले की एखाद्या भगिनींचा मासिक धर्म आलेला असतो, मग दुसऱ्या दिवशी गणपती असतात, मग तिला भीती वाटते त्या भगिनीला की मला नंतर आता चार दिवस वेगळं बसायला लागतं का, मग मला काही करता यायचं नाही, म्हणून बाजारामध्ये आता विविध प्रकारच्या औषधं गोळ्या मिळालेल्या आहेत की ते करता. म्हणजे तुम्ही मूर्खपणे निसर्गाच्या विरुद्ध जाता. जर भगवंतानी तुमच्या देहाचं घड्याळ ठरवून दिलेलं आहे तर ते घड्याळ तुम्हाला बिघडवायचा किंवा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा अधिकार नाही. जर त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या दिवशी तुम्हाला त्याच्यामध्ये ही गोष्ट करायला मिळणार नाही तर तुम्ही करू शकत नाही. पण तुम्ही स्वतःचं मनाचं खरं करून कृत्रिमरित्या तो जो स्त्राव असतो तो थांबवता. आणि एक लक्षात घ्या, एखाद्या हा नवरात्राचा जो काळ आहे हा स्त्रीचा जनन मार्ग स्त्रीचा गर्भाशय याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची ऊर्जा निर्माण आणि नियंत्रित ऊर्जा निर्माण करणारा काळ असतो. त्यामुळं आत्ताच्या काळामध्ये ज्या माता भगिनी जी सेवा करतात किंवा जी साधना करतात त्याचा परस्पर संबंध तुम्ही कधीही बघा, तेज आपण जे म्हणतो ना एखाद्याच्या चेहऱ्यावरचं तेज काय आहे, तर प्रत्येक माता भगिनीच्या चेहऱ्यावरचं तेज ह्या नऊ दिवसामध्ये अतिशय उत्तम असतं, तेजस्वी असतं, म्हणून तिला दुर्गेचा अवतार म्हटलेला आहे. फक्त आपलं महिषासूर मर्दिनीचं वध केला तर दरवर्षी महिषासूर निर्माण होणार आहे का आणि दरवर्षी वध करणार आहे का? तर नाही. महिषासूर असुर येतो म्हणजे विचार असुरी, ज्या व्यक्तीचे विचार असुरी असतात तो महिषासूर झाला आणि त्या विचारांना, त्या वाईट विचारांना मारणारी जी शक्ती असते, जी ऊर्जा असते तिला दुर्गा म्हणतात. ती बाहेर नसते, ती मनुष्याच्या देहामध्येच असते, ज्याला आपण म्हणतो की आपली वैचारिकता.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.